हॅलो, Flipkartवर तुम्ही कधी शॉपिंग केलं का? केलं असेल तर आजची स्टोरी तुमच्यासाठी. कल्पना करा, दोन तरुण, एक लहान अपार्टमेंट आणि 4 लाखांची बचत आणि एक मोठं स्वप्न. इथपासून स्टार्ट झालेला प्रवास 16 अब्ज डॉलर्सची कंपनी बनण्यापर्यंत पोहोचला. हो, आपण बोलतोय Flipkartविषयी, भारताचे सर्वात सक्सेसफुल स्टार्टअपपैकी एक. आज पाहू की त्याची सक्सेस स्टोरी काय, मार्केटिंगचा मास्टर प्लॅन आणि त्यांनी काय चुका केल्या आणि आपण त्याच्यातून काय शिकू शकतो. तर चला बघू Flipkart सुरुवात कशी झाली. 2007मध्ये दोन मित्र सचिन बन्सल आणि बिन्नी बन्सल, IIT दिल्लीचे विद्यार्थी, अमेझॉनमध्ये काम करत असताना त्यांना वाटत होतं की भारतात ऑनलाईन खरेदीचं भवितव्य मोठं आहे. अमेझॉन मात्र भारतात येण्यास वेळ लावत होतं. त्यामुळे त्यांनी तो मार्केट गॅप ओळखला. त्यांनी ठरवलं आणि आपली स्वतःची ई-कॉमर्स वेबसाईट सुरू करायचा प्लॅन केला आणि Flipkartची स्थापना केली. व्यवसायाचा कोणताही पूर्व अनुभव नसताना त्यांनी मिळून फक्त 4 लाख रुपयांची बचत गुंतवली आणि बँगलोरमधील दोन खोलींच्या अपार्टमेंटमधून काम सुरू केलं. सुरुवातीला त्यांनी फक्त पुस्तकांची विक्री चालू केली होती, तेही आपल्या स्वतःच्या घरातून. सुरुवातीला त्यांनी लॉजिस्टिक प्रॉब्लेममुळे स्वतः डिलिव्हरी करायचं ठरवलं. त्यांना पहिली ऑर्डर आंध्र प्रदेशातून आली होती, पण ते पुस्तक कुठेच मिळेना. ते दोघे संपूर्ण बँगलोरमध्ये ते पुस्तक शोधत फिरत होते, पण त्यांना शेवटी एका दुकानात ते पुस्तक भेटलं आणि त्यांनी ती ऑर्डर पूर्ण केली. मला Flipkartचा हा प्रवास कसा वाटला? तुम्ही कधी Flipkartवरून शॉपिंग केली आहे का? ते कमेंटमध्ये नक्की सांगा.